RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Police station अंतर्गत येत असलेल्या शेंबाळपिंपरी येथे सुरू असलेले अवैध वरली मटका यांच्याबाबत वारंवार तक्रारी करूनही पोलीस प्रशासनाकडून निवेदनांना केराची टोपली. पुसद उपविभागातील शेंबाळपिंपरी येथे अवैध धंद्यांना उधाण, खंडाळा पोलीस स्टेशनकडून तक्रारींना केराची टोपली. यवतमाळ जिल्ह्यातील सर्वच अवैध धंदे तात्काळ बंद करण्याचे आदेश यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिले असताना शेंबाळपिंपरी येथे पोलीस अधीक्षकांच्या आदेशाची पायमल्ली होत असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने शेंबाळपिंपरी येथे मोठ्या प्रमाणात अवैध वरली मटका राजेरोसपणे सुरू असल्याचे व अवैध धंद्याच्या माध्यमातून होणाऱ्या मारामारीमुळे, विवादांमुळे गावामध्ये संतापाचे वातावरण आहे. खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या शेंबाळपिंपरी येथे स्थानिक पोलीस प्रशासनाकडून दोन वरली मटका चालकांना, खावालांना मूक परवानगी पोलीस प्रशासनाकडून देण्यात आल्याचा खळबळजनक आरोप नागरिकांकडून केला जात आहे. शेंबाळपिंपरी येथील याच दोन वरली मटका व्यावसायिक यांच्याकडून शेंबाळपिंपरी येथे 30 एजंटची नेमणूक करून मटका घेतल्या जात असून चहाच्या टपऱ्या, पानपट्टी, सलून, आडोसे, कोने कोपरे, बोळ्या गल्ल्यामध्ये अशा ठिकाणी खुले आम वरली मटका खेळविला जात आहे. एकाचा 10 असा मोहक भाव दिला जात असल्याने नागरिकांची सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून बसस्थानक परिसरामध्ये जणू काही यात्राच जमल्याचे स्वरूप दिसून येत आहे. याचा सर्वात अधिक फटका विद्यार्थी व तरुण वर्गाला बसत असून मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाई अवैध वरली मटक्याच्या व्यसनी जात असल्याने पालकाकडून चिंता व्यक्त केली जात आहे. खंडाळा पोलीस स्टेशनला वारंवार तक्रार देऊनही कोणतीही कारवाई केली जात नाही. उलट तक्रार करते यांना धमकी वजा इशारे दिले जात असून अवैध वरली मटका चालविणारे यांची पाठराखण पोलीस प्रशासनच करीत आहे. त्यामुळे आता परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे पुसद येथूनच जवळ असलेल्या शेंबाळ पिंपरीवर लक्ष देतील का, असे सर्वसामान्य नागरिकांकडून विचारणा केली जात असून शेंबाळपिंपरी येथील अवैध धंद्यावर कडक कारवाई का केली जात नाही असा प्रश्नही नागरिक विचारत आहे. शेंबाळपिंपरी येथील अवैध वरली मटकाबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांना खरंच माहीत नाही की जाणीवपूर्वक साहेब दुर्लक्ष करीत आहेत, असेही नागरिक बोलून दाखवित असून लवकरात लवकर सदर अवैध वरली मटका जुगार अड्ड्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा लवकरच पोलीस प्रशासनाला मोठ्या आंदोलनाला समोर जावे लागेल. तिखट प्रतिक्रिया एका सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त करण्यात आली असून लवकरच सदर अवैध धंद्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. RNN news Marathi, Shembal Pimpri.